रविवारी सकाळी अंघोळ करताना एक छोटा पण शक्तिशाली पदार्थ पाण्यात टाकल्याने तुमचं आत्मबल, उत्साह, आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य वाढू शकतं. त्याचबरोबर या उपायामुळे नकारात्मक ऊर्जा देखील घरातून निघून जाते. हा उपाय शतकानुशतकांपासून आपले ऋषी, आयुर्वेदाचार्य आणि आध्यात्मिक साधक वापरत आले आहे. हा उपाय कोणताही मोठा खर्च न करता घरबसल्या करण्यासारखा आहे. चला तर मग जाणून घेऊया की तो असा कोणता एक पदार्थ आहे आणि त्याचा उपयोग कसा करावा. हा एक पदार्थ म्हणजे gangajal किंवा tirtha टाकलेलं पाणी आणि त्यात थोडंसं gulabjal. gulabjal हे फक्त त्वचेसाठीच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की gulabjal आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आत्मबल कसं काय वाढू शकतं? तर त्याचं असं आहे की गुलाबाच्या सुगंधामध्ये सत्वगुण वाढण्याची शक्ती असते. आपण जेव्हा रविवारी अंघोळ करतो तेव्हा तो काळ आध्यात्मिकदृष्ट्या फारच शुभ मानला जातो, विशेषतः सूर्यदेवाच्या पूजेसाठी. गुलाबजलात एक नैसर्गिक व्हायब्रेशन असतं जे नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि मन शांत करतं. अंघोळ करताना gulabjal मिसळल्यामुळे शरीरातून केवळ मळ निघून जात नाही तर आपल्या सूक्ष्म शरीरावर सुद्धा सकारात्मक परिणाम होत असतो. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. सूर्य हे तेज, आत्मबल, आत्मविश्वास, कर्तृत्व, आरोग्य आणि नेतृत्व यांचं प्रतीक आहे. आपल्या जीवनात सूर्य बळकट असेल तर आपण कोणत्याही अडचणींना सामोरं जाऊ शकतो. रविवारी अंघोळीत gulabjal टाकल्याने सूर्यदेवाची कृपा मिळते आणि आपल्यातलं सत्वगुण वाढण्यास मदत होते, जे आत्मबलासाठी अत्यंत आवश्यक असतं. आता पाहूया हा उपाय नेमका करायचा कसा. रविवारच्या दिवशी सूर्योदयाच्या एक ते दोन तासात शक्य असल्यास सात ते नऊ वाजेच्या आत अंघोळ करावी. एक बादली कोमट पाणी घ्यावं, त्यात पाच ते दहा थेंब gulabjal घालावं. तुमच्याकडे gangajal असेल तर त्याचे दोन थेंब घालू शकता. अंघोळ करताना ओम घृणीही सूर्याय नमः हा मंत्र मनात किंवा जपमाळीने अकरा वेळा जपावा. त्यानंतर शक्य असल्यास सूर्याला अर्घ्य द्यावे, त्यामुळे त्या उपायाचा प्रभाव दुपटीने वाढला जाऊ शकतो. गुलाबजलाचे फायदे फक्त आध्यात्मिकच नाही तर वैज्ञानिक सुद्धा आहे. गुलाबजलामध्ये नैसर्गिक अँटीडिप्रेसंट गुणधर्म आहे. अंघोळीच्या पाण्यात याचा उपयोग केल्याने तणाव, चिडचिड, बेचैनी कमी होते. ते त्वचेवर शांतता आणतं आणि आपल्याला फ्रेश वाटतं. विशेष म्हणजे गुलाबजलामुळे आपला ऑरा म्हणजेच आपल्या शरीराबाहेरचं ऊर्जामंडल शुद्ध होतं.
हेच ऊर्जा मंडल जर शुद्ध असेल तर आपलं विचारशक्ती केंद्र म्हणजेच मन सुद्धा सशक्त राहतं. हा उपाय कोणत्याही वयाच्या स्त्री पुरुष अगदी वृद्ध सुद्धा करू शकता. कोणत्याही धर्म, जात, परंपरेशी याचा संबंध नाहीये. ही एक ऊर्जा शुद्ध करणारी, सहज करता येणारी साधना आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात नवी स्फूर्ती येऊ शकते. आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की आत्मबल वाढवण्यासाठी खूप मोठे तप करावे लागतात, विशेष पूजा किंवा यज्ञ करावे लागतात. पण खरं तर दर रविवारी हा छोटासा उपाय करून सुद्धा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवू शकता. आयुष्य खूप वेगाने चाललेलं आहे. अशा काळात मन आणि आत्मा यांना स्पर्श करणारा हा थांबा एक प्रकारची मानसिक स्नानक्रिया ठरू शकते. रोजच्या ताणतणावातून थोडी विश्रांती, एक थेंब शांततेचा आणि थोडं गुलाबजलाचं सौम्य स्पर्श एवढंच पुरेसं असतं आत्मबलासाठी. या उपायात सर्वात मोठं गुपित आहे भावना. तुम्ही पाण्यात gulabjal घालताय, पण त्यासोबत भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक विचारांचं मिलन करताय. आणि जेव्हा शरीर, मन, आत्मा एकत्रित शुद्ध होतात तेव्हाच खऱ्या अर्थाने शक्ती प्राप्त होते. सूर्यदेव हा आत्मबलाचा अधिदेवता आहे. त्या तेजस्वी ऊर्जेशी जोडणारा हा मार्ग अत्यंत सोपा आणि तरीही खूप प्रभावी आहे. तुम्हाला जर कधी खूप थंडी वाटत असेल किंवा सर्दी खोकल्याची समस्या असेल तर कोमट पाण्यात gulabjal घालावं. पूर्ण थंड पाणी करू नये. कोमट पाण्यात हा उपाय अधिक प्रभावी ठरू शकतो. आपल्याला मानसिक स्थैर्य, आत्मबल आणि आत्मविश्वास यांचं बळ हवं असेल तर शरीर, मन आणि आत्मा या तिघींना शुद्धतेची गरज असते. gulabjal हे फक्त एक सौंदर्यवर्धक घटक नाहीये, तर एक आध्यात्मिक उपाय आहे जो तुम्हाला शक्तिशाली, शांत आणि तेजस्वी बनवायला मदत करू शकतो. या रविवारी हा उपाय नक्की करून बघा. हा छोटा पण प्रभावी उपाय आहे. आणि याबाबत आणखीन काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.